बघा मुलांनो, आज काय करायचंय आपल्याला? एक खेळ खेळायचं आहे आणि त्या खेळाचं नाव आहे शब्द ऐका कृती करा. काय खेळाचं नाव आहे? बघा मुलांनो, आता हा खेळ कसा खेळायचा आहे? तुम्ही काय करायचं आहे? गोल फिरायचं आहे आणि तुम्ही गोल फिरताना मी काही तुम्हाला शब्द सांगणार आहेत, मराठीत पण आणि इंग्रजीत पण. मग तुम्ही काय करायचे आहेत, मी ते जे शब्द सांगेल की नाही त्या शब्दांमध्ये फळांची नावं असतील, फुलांची नावं असतील, आणखी पदार्थांची नावं असतील, वर्गातल्या वस्तूंची नावं असतील. मग खाण्याविषयी जे शब्द सांगेल त्यावेळी काय करायचं, तुम्ही असं हात करत गोल फिरायचं आहे. आणि जे पदार्थ सॉरी जे शब्द खाण्याविषयी नसतील त्यावेळी तुम्ही फक्त हात लगेच काय आलं पाहिजे तुमचं, असं खाली आलं पाहिजे. समजलं का खेळ तुम्हाला? करायची सुरुवात कर. खेळायला सुरुवात करूया. गोल फिरा तुम्ही. गुलाबजाम, गुलाब, लाडू, करंजी, पेन्सिल, पुस्तक, सफरचंद, खोडरबर, पपई, चिंच, चटई. Very good. आता काय करायचं आहे, तुम्ही सगळ्यांनी एक एक शब्द सांगायचं आहे आणि त्याप्रमाणे कृती करायची आहे. तर काजल कर सुरुवात.
ब्लॅकबोर्ड,
हा साक्षी.
कलिंगड, कुत्रा, पेरू, सीताफळ, संत्री, पेन्सिल, टेबल, पेन्सिल, आंबा, टोमॅटो, संत्री, पंखा,
Very good. हा रियांश.
स्ट्रॉबेरी, डाळिंब, ऊस, गाजर, मोसंबी.
प्रकारे तुम्ही काय केलं, हा खेळ खेळलेला आहे. आवडला का खेळ हा तुम्हाला?
हो.
चला आपण तुमच्यासाठी शाबासकी देऊया.
एक, दोन, तीन, शाबास शाबास शाबास. एक, दोन, तीन, शाबास शाबास शाबास.
पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया नव्या उपक्रमासह. तोपर्यंत धन्यवाद.